अक्कलकोट येथील पत्रकार राजेश कुमार जगताप यांची महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडियाच्या सोलापूर लोकसभा जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. मिरज येथे 10 एप्रिल रोजी संजय भोकरे शैक्षणिक संकुलात डिजिटल मीडियाचे विभागाचे राज्यस्तरीय अधिवेशन पार पडले. यावेळी राजेश कुमार जगताप यांची सोलापूर लोकसभा जिल्हाध्यक्षपदी निवडीची घोषणा करण्यात आली. या निवडीबद्दल राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते राजेश कुमार जगताप यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे, राज्य संघटक संजय भोकरे, डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे, राज्य प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव उपस्थित होते. मिरज येथील महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडियाच्या राज्य अधिवेशन निवडीचे पत्र देण्यात आले. या निवडीबद्दल राजेश कुमार जगताप यांचे पत्रकार नंदकुमार जगदाळे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य कार्यकारिणी सदस्य स्वामीराव गायकवाड, पत्रकार सैदप्पा इंगळे, पत्रकार मारुती बावडे, पत्रकार रमेश भंडारी, मोहन बंदीछोडे आदींसह मान्यवरांनी अभिनंदन केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.